कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दोन महिन्यांपूर्वी रत्नागिरी शहरातील एकाची तब्बल एकसष्ट लाखांची ऑनलाईन फसवणूक करण्यात आली होती. फसवणुकीच्या या गुन्ह्याचे धागेदोरे हैदराबादमधील पोहोचले आहेत. रत्नागिरीतील सायबर क्राईमच्या पथकानं या फसवणुकी प्रकरणी दोघांना हैदराबादमधून अटक केली आहे. त्यांना रविवारी न्यायालयात हजर केले असता त्यांना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. निवास पेदेचा मुडीकोंडा आणि उदय लक्ष्मण दोरापल्ली अशी अटक केलेल्या दोघांची नावं आहेत. त्यांच्या विरोधात रत्नागिरीतील सायबर पोलीस स्थानकात फिर्याद दिली असून त्यानुसार दोन महिन्यांपूर्वी या दोघांनी फिर्यादीशी संपर्क साधून फॉरेस्टमध्ये गुंतवणूक करण्यास सांगून चांगला परताव्याचे आमिष दाखवले होते. त्यांच्या या आमिषाला बळी पडून फिर्यादीने तब्बल एकसष्ट लाखांची गुंतवणूक केली होती. परंतु त्यानंतर फिर्यादीला कोणताही परतावा तसेच मूळ रक्कम परत न मिळाल्यानं आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आले. त्यांनी रत्नागिरी सायबर पोलीस स्थानकात याबाबत फिर्याद दिली. या प्रकरणाचा तपास करत असताना सायबर पोलिसांना तांत्रिक विश्लेषण तसेच गोपनीय माहितीच्या आधारे फसवणूक करणारे हे हैदराबादला असल्याचे धागेदोरे मिळाले. सायबर क्राईमच्या पथकानं हैदराबाद येथे जाऊन दोघांच्या मुसक्या आवळल्यात. त्यांच्यावर हैदराबाद येथे एक गुन्हा दाखल असल्याचं तपासात पुढे आलंय. ही कामगिरी सायबर क्राईमच्या पोलीस निरीक्षक स्मिता सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Nitin Puralkar, police head constable Saurabh Kadam, Ajinkya Dhamdhere यांनी केली आहे.